शेतकरी मित्रांनो, तुम्हीही हलक्या जमिनीत सोयाबीन पेरल्यानंतर Sumi Max किंवा Authority या तणनाशकाची फवारणी करणार आहात का? थांबा, तुमचं नुकसान होऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, जर तुमची जमीन हलक्या पोताची असेल किंवा तुम्ही सोयाबीनमध्ये Sumi Max किंवा Authority या तणनाशकाची फवारणी करण्याचा विचार करत असाल तर लगेच थांबा. Sumi Max आणि Authority हे प्रामुख्याने सोयाबीन पेरल्यानंतर लगेच वापरण्यासाठी असतात, पण त्याची शिफारस प्रामुख्याने मध्यम ते भारी जमिनीसाठी आहे. हलक्या जमिनीत जर तुम्ही ही फवारणी केली तर सोयाबीन पिकावर विपरीत परिणाम होतात, त्याच्या उगवण क्षमतेवर परिणाम होतो. स्क्रीनशॉटमध्ये दाखवल्याप्रमाणे शेतकऱ्याने हलक्या जमिनीमध्ये या तणनाशकाची फवारणी केल्याने त्याच्या पिकाला मोठे नुकसान झाले. तुम्हाला या तणनाशकाचा वापर करायचा असेल तर कृपया स्थानिक कृषी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. चुकीचा निर्णय तुमच्या पिकाचं मोठं नुकसान करू शकते. माहिती आवडल्यास तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनल कृषक कॉर्नरला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.